चला तर फ्रेंड, शेंगदाण्याची चिक्की बनवण्यासाठी आपण येथे एक वाटी शेंगदाणे, एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि दोन चम्मच साजूक तूप घेतलेलं आहे. तर हे एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवून हे शेंगदाणे चांगले असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. जोपर्यंत या शेंगदाण्याला चांगला कलर येत नाही आणि याचे साल्ट असे निघत नाही तोपर्यंत हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे भाजताना आपल्याला लो मिडियमच ठेवायचं आहे, कारण की मोठ्या लोवर भाजले ना तर शेंगदाणे असे काळ काळपट होतील आणि जळतील. तर त्यासाठी आपल्याला लो कमीच ठेवायचं आहे. तर आता आपण हे शेंगदाणे चांगला कलर येईपर्यंत भाजून घेऊ. तुम्ही बघू शकता शेंगदाण्याला चांगला कलर येत आहे. तर आता आपण हे चांगले खुरपूस झालेले दिसत आहे, तरी पण थोडे भाजूनच घेऊ, जे की आपल्याला साल्ट काढायच्या वेळेस हलके जातील. तर बघा आता हे छान असे झालेले आहेत. आता हे बघा, मी याचे छिलके असे काढून घेतलेले आहेत आणि छिलके काढून ते एकाचे दोन करून घ्यायचे. तर आता आपण त्याच कढईमध्ये त्याच कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून
आता आपण त्याच कढईमध्ये साजूक तूप टाकून.
त्यामध्ये गूळ टाकायचा. जो आपण गूळ घेतलेला होता एक वाटी, तो यामध्ये ॲड करायचा. तुम्ही बघू शकता मी यामध्ये एक वाटी गूळ टाकून घेतलेला आहे. आता आपण हा गूळ याचा चांगला पाक होईपर्यंत शिजवून घ्यायचा. हा गूळ शिजवताना मीडियम आचेवरच शिजवून घ्यायचा, एकदम कमी पण नाही आणि एकदम जास्त पण नाही, त्यामुळे मीडियम आचेवरच शिजवून घ्यायचा. तर या गुळाचं चांगलं पाणी होईपर्यंत हा गूळ शिजवून घ्यायचा. आता बघा हा गूळ विरघळत आहे, विरघळायला थोडा वेळच लागतो. तर हा चांगला असा पातळ होईपर्यंत असा शिजवून घ्यायचा, जे करून याचा पाक तयार होईल.
तर यामध्ये यामध्ये थोड्या जाड जाड असे गाठ्या होत्या, तर मी अशी चमच्याच्या मदतीने हे कमी करत आहे. तर याचं पूर्ण पाणी होईपर्यंत हा गूळ असा शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण एका परातला तेल लावून बाजूला ठेवून द्यायची. ही तयारी आपल्याला अगोदरच करायची आहे. ज्यावेळेस आपण तर या परातला आपण तेल लावून बाजूला ठेवून देऊ, तोपर्यंत पाक चांगला होऊ द्यायचा. तर बघा, इथं पाकाला छान असा कलर आलेला आहे. तर तर आपण एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हे मिश्रण टाकून पाहायचं की पाक झाला की नाही झाला. तर पाक झाला नाही आहे, कारण की मी चेक केलं पण पाक झाले नाही. तोपर्यंत आपण पुन्हा गॅस चालू करून पुन्हा पाक असा चांगला होऊ द्यायचा, जेणेकरून आपली चिक्की अशी कडक चिकट बनणार नाही. तर आता हा पाक बघा, पाक पाकाला असा बुडबुडे येत आहेत. हा पाक चांगला शिजवून घ्यायचा, जेणेकरून चिक्की आपली चिकट होणार नाही. तर हे असं चमच्याच्या मदतीने असं फिरवून घ्यायचं. तर आता आपण पुन्हा पाहणार आहोत की आपला पाक तयार झाला आहे की नाही. तर बघा, हा पाक आता आपला पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि यामध्ये हे शेंगदाणे टाकायचे आणि असं फिरवून घ्यायचं. हे सगळं असं व्यवस्थित फिरवून घ्यायचं. आता आपण हे मिश्रण हे मिश्रण त्या परातमध्ये टाकायचं आहे, ज्याला आपण आधीच तेल लावून घेतलेलं होतं. तोपर्यंत आपण हे असं फिरवून घेऊ. आता आपण हे सर्व मिश्रण या परातमध्ये टाकून असं सगळीकडे पसरून घेऊ. तर बघा, सगळं या परातमध्ये आधी काढून घ्यायचं आणि आता चमच्याच्या मदतीने हे सर्व परातमध्ये पसरून घेऊ, जेणेकरून याला गोल असा आकार येईल.
हे सगळं असं पसरून घ्यायचं ताटभर, जेणेकरून याला असा गोल असा शेप आकार येईल. तुम्ही याला थोडं थोडं थंड होऊन थिक करून लाटून पण घेऊ शकता पोळपाटावर, पण मी तसं नाही करत आहे. मी हे असंच फिरवत आहे परातमध्ये. आणि हे थंड झालं की आपण याचे असे काप पाडून घेऊ. तर मी आता हे थंड होण्यासाठी ठेवत आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता किती छान अशी चिक्की तयार झालेली आहे आपली. तर मी नंतर याला काप मारेल थंड झाल्यावर. तर बघा, तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.